काय करतो आदी करतो बोलत चाली हा बोलत चली तू बना करतो धडा धरी ऐ बाबा माग ओय तो करतो चोळा चुळी काय बोलयला मी सुणी आली ना घरातून आणि मग करतो घाला घालीन ऐ बाबा तुला मार खायचंय का आता का जातयस सुईला काय हा पाहिलं की काय चपला बाई मी सांगतो काय करतो बाई ने लल्ले बाय ने लगा ले ले काही नाही माझं बायला घालायचं मी सगळं बायला घालतो काय घालतो घालतो काय लोक तोंड का कापड तो आणतो उलट मला बनवून घ्यायच दुसरं बायको घालायला बायको बायको आहे ना बस आपलं लय भारी माझ लय भारी खूप भारी घालायला काय काय भारी खूप भारी

अगं मास काय काम आहे मी आई नाटकच तुला बाकी दिसली का भई लक्ष घालतो आम्ही ना मास जमा कर बर का आता घालतो घालतो काय लावलं कामाचं सर फुड का ला बरं या म्हणा आमच्या घरी हॅलो काका कुठे वा तिकडे माळ्यात अहो घरी यावर पटकती माणूस रा मनी घालतो घालतो तुम्हाला बर बर काय कसा आहे तो कसा आहे या तू असं असं वाटतं मला माग मागणार काय करू

काय करतो आधी करतो बोलत चाली नंतर कुठे नंतर कुला गाली आता काय धंदा काय तू मला नाही घालतो मी बाहेर घालते नाही नाही आठ भंगारी किती होता ना आज काय नाटक करू बंदे करतो बाई ये फक्त बाहेर न घालायच राहते माझा नाही घालते नाही सांगा काय तू सांग

जर नजर चाललं ना संपर खाली पाय का पाहतो म्हणून माझा तोटा तुण का पाहतो खाली चढी तर नाही कोण का पाहतो दाढी का पाहतो मग मी कोण पाहतो मी का पाहतो तू का पाहतो बाय तुमच्या का पाहतो मी ना ना असं सांग हातांकडून आता मी आल्यामुळे त्या थोडंच थांब. <जण> आता कसं? बाबा आता ये म्हणतोय तुम्हाला गळा. तुमचं कसं काय जायचं? मला सांग. आता हा धंदा सोप. परत तिकडे आता एवढं साइडली पूर्ण झाली ना? हां. घर घर घरी जाऊन घालतो बायला. झालं मग आला. बस बागड्या. मां असं बोल ना का बाई बांगरे घालून घ्या का पुडा घालते पुडा नाही. झालं चांगला दांदळ चोळ. आता हाततच घाला. बागडे का पार नाही शिवाजी करायचं दाबायच करायचं कोणला घालू लाई रात्री जागतात बॅटरी घेऊयावर फोकस लावले काय अस ते बंद कर बंद कर ते माय नातीचे खेळायचे बर बाई आधी कोणत्या घालू मी माझ्या घालू अस

थाकी तर रक्त तर मी तिला सोडलं रक्तच काढलं बांगडे फुटली असे नाही दाबून दाबून रक्तच काढतो सवय बांगडे नसते का तिला सवय शॅम्पू ला बाबा मोरसरक मोरसरक असं काय म्हणतो मग बाई तस नाही

तुम्ही ते हळू आला ना मग दुखात अगं बाई बाई हिला फिट घालणार आहे मी काय होतो निर्बय तुला फिट घालू का डिल घालू मला मला अरे मग त्या लापट होत्या नापट एक दिसत मला आहे ना मला फिट घालून घे मला जेवढं फिट फिट घालाय माझी येते ना तेवढं ढिल घालाय माझी येत नाही

इंजेक्शन आहे कंगवा आहे पेन आहे सगळंच इंजेक्शन आहे इंजेक्शन इंजेक्शन देतो का नाही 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 या कांद्या हात या कांद्या बाय कळण लागली ना मग बाय बधीर करतो मी हात बदिर करतो हात बदिर आणि मग घालतो मध्ये नको हे पावडर टाकतो बदिर बिदर नको पावडर टाकून गेला तर गेला नाही गेला टाक इंजेक्शन नको बाई याच्या बस खाली

बाय तुला कोण तू मार कुठले तिकडे जर तिकडे व्हायला घर जाऊन बर का हा धंदा चावत असल्या मुला हा धंदा शुभ नाही भाऊ मग मध्ये आटकले बोलायचं नको नाव ते मध्ये आटकलं तर बायक बस बरोबर आहे

काम करताना का काय खालीच पाहतो ज्याचा त्याचा धंदा आहे ना त्याला बरोबर जमवतो बायकेद्वारे कळ कळतल्या ग बाय बागड्या तुम्ही त्या पैसे चला

मला बोल तुम्हाला अडचण कधी येऊ तुम्हाला कळत गावात दुकान आहे चांगले दुकान आहे बाय तुला बाहेर खापकल मी का खू तू या चावल्या दुकानासाठी दिवसा काय कर तुम्हाला का मला निवंत रात्रीचा फोन करीत मी ना अकरा साडे अकरा वाजता निचित बस